लगेचच लावणार आहेस?
लावालोय.
दुर्गा सप्तशती अध्याय ५वा. श्री गणेशाय नमः. श्री दैव्याय नमः. मेधा म्हणे सुरतराजा, मार्कंडेय सांगे शिष्यवर्या, सूत बोले शौनकादिक आचार्या, सावधान परिसावे. आता महासरस्वती आख्याने सांगतो मी तुम्हा लागून, हा तिसरा अवतार पूर्ण नवा अध्याय जाणीजे. हे भगवती चरित्र निश्चित, श्रोत्या वक्त्यासी करी पुनीत, अधिकाधिक तृणा वाढत याच्या श्रवणपठणाची. असो पूर्वी शुंभ निशुंभ असुर, दोघे दयाद महाक्रूर, देवांचे शत्रू अनिवार पराक्रम जाहले. संग्रामी शोभतो म्हणून ऐसे नामाभिधान, त्याहुनी जो अत्यंत शोभायमान निशुंभ म्हणती तयासी. ते कायमस्वरूपी दोघे असुर, त्यांती त्रैलोकी जिंकले सत्वर, जिंकोनिया देवी निकर यज्ञभाग घेतले. दोघांनी करुनिया शौर्य, घेतले देवांचे सकल ऐश्वर्य, तेव्हा संग्रामी सांडोनी धैर्य, देव पळते झाले. इंद्र वायू यम कुबेर, घाई केले सर्व जर्जर, कुबेराचे निधी सत्वर हिरोनिया आणले. सांडोनी ऐश्वर्याची आशा, देव पळाले दशदिशा, प्राप्त झाली दुःखदशा कोणासी ती सांगावी. प्रतापी ते दोघे असुर, सूर्याचा घेतला अधिकार, दोघे सूर्य होऊनी सत्वर प्रकाशिले त्रैलोक्या. दोघे चंद्र होऊनी निश्चिती, त्रैलोकी पडली चंद्रकांती, शुक्ल कृष्ण पक्षस्थिती करिते जाहले निजांगे. वायूचा अधिकार.
पर्जन्यही पडले दीपकाळ ते पाळुनी समुद्र केले अज्ञादर काळाचाही दंड सत्वर हिरावूनी घेतला. ऐसे राज्य करता दैत्यपाळ काही निघून गेला तत्क्षणी. देवीचा वर म्हणून आणुनी मग सर्वाही अंजली होऊन ते झाले साष्टांग नमन अष्टभावांचे पावून स्तवन करीती देवांचे. कंप रोम वैवर्य स्वेद स्तंभ रोदन कंठ गद नृत्य गायनादी आनंदी अष्टही भाव जाणीजे. पाद जाणू उर कर शिर ही भूमीसी लावूनी सत्वर मन दृष्टीसी स्वरूपी धर मंत्र वाचुनी वदावा. ऐसे साष्टांग नमस्कार करुनी देवीसी अपार स्तविले झाले सुरवर बद्धांजली होऊनिया. पूर्वी म्हणूनी दिव्यमंत्र मग आरंभिले झाले स्तोत्र त्यांची मंत्रांचा अर्थ पवित्र प्रथम तुम्हासी सांगतो मंत्र भावार्थ. देव होऊनी नम्र बहुत अनन्य भावे स्तवन करीत म्हणती नमो देवी तुझलाच महादेवी तुज नमो. तैसेची शिवे तुते सतत असो आमचे नमन. नमो प्रकृती भद्रे तुझ लागून सर्व नामे नमो नमः. हा मंत्र प्रथम योजन करता षोडशोपचारे पूजन श्री जगदंब होय प्रसन्न भक्तांकरता संतोषे. अथवा जे हिरण्यसूक्त त्यांच्या प्रतिमंत्रे निश्चित यथाविधी जे पूजा करीत षोडशोपचार अर्पुनी. तयांसी देवी प्रसन्न होत मानसी इच्छिले ते ते देत साधती चारही पुरुषार्थ ऋद्धी सिद्धी सर्वही. ऐसे मंत्र सिद्धिफल सांगुनी आता त्याचा स्पष्टार्थ वदेन ती सर्वांते प्रकाशक म्हणून देवी म्हणती तिजलागी. सर्व देवांहुनी वरिष्ठ यास्तव महादेवी नामश्रेष्ठ शिवाची पत्नी असे स्पष्ट शिवा नाम म्हणूनी. ही सर्वांते उत्पन्न करीती म्हणून प्रकृती नाम निश्चिती भद्र म्हणजे कल्याण होत भद्रा नामे करुनी. तुझ्या या सर्व नामे करून तुझ कारणे आमुचे नमन प्रतिनाम मंत्र जपून नमस्कार असो सर्वदा. मंत्रांचा सांगितला स्पष्टार्थ आता स्तोत्रांचा ऐका भावार्थ श्रवण पठणे कृतार्थ श्रोत्या वक्तांसी करीजो. स्तोत्रार्थ. रौद्रा नित्या गौरी धात्री ज्योत्स्ना चंद्ररूपिणी सर्वत्री सुखा कल्याण जन यित्री ऋद्धी सिद्धी तुझ नमो. निवृत्ती शोभ शर्वाणी दुर्गा दुर्गपरा सारा भवानी ख्याती कृष्णा धुम्रा सर्वकारिणी अतिसौम्य तुझ नमो. अतिरौद्रा जगत प्रतिष्ठा देवी कृती सर्व वरिष्ठा तुझ नमो तू सर्वश्रेष्ठा प्रतिनामी तुझ नमो. सर्व भूतांचे ठाई जाण जी विष्णुमाया म्हणती पूर्ण त्या देवी करणे नमन आमचे असे सर्वदा.
जी सर्व भूतांचे ठाई चेतना ऐसे म्हणती पाही तिज कारणे लवलाही नमस्कार असोत सर्वदा. जी जगदंबा सर्वभूती बुद्धिरूपे असे निश्चिती तिज कारणे नमस्कृती प्रतिमंत्री असो की. जी सर्व भूती निरंतर निद्रारूपे राहिली स्थिर तिज कारणे नमस्कार आमुचे असोत सर्वदा. जी चंडिका सर्व भूती क्षुधारूपे जाहली राहती त्या देवी कारणे निश्चिती नमस्कार आमचा सर्वदा. जी सर्व भूतांचे ठाई जाण छायारूपे राहिली आपण त्या देवीप्रत नमन आमचे असो सर्वदा. जी सर्व भूती पाहे शक्तिरूपे राहिली आहे तिज कारणे नमस्कार आहे आमचे असोत सर्वदा. सर्व भूत जी चंडिका तृष्णारूपे असे देखा तिज कारणे असोत का नमस्कार आमचा सर्वदा. जी राहिली सर्व भूती रूप धारुण्या क्षांती नमस्कार असेत तिज प्रती आमचे असोत सर्वदा. जी सर्व भूती सतत जाती रूपे स्थिर वर्तत तिते आमुचे निश्चित नमस्कार असोत सर्वदा. जी सर्व भूतमात्री जाण कारणे नमन आमचे असो सर्वदा. जी सर्व भूतांचे ठाई शक्तिरूपे असे दाही तिज कारणे सर्वदाही नमस्कार असोत सर्वदा. सर्व भूती निरंतर जी श्रद्धारूपे असे स्थिर त्या देवीसी नमस्कार आमचे असोत सर्वदा. जी सर्व भूती समान कांतिरूपे असे जाण त्या देवी भागवती ते नमन आमचे असो सर्वदा. जी लक्ष्मीरूपे राहिली सर्व भूतांती असो वाहिली भूती चराचर वृत्ती रूपे असे स्थिर तिज कारणे नमस्कार आमुचे असोत सर्वदा. जी सर्व भूतांचे ठाई जाण स्मृतिरूपे राहिली आपण त्या देवी कारणे नमन आमचे असोत सर्वदा. जी सकल भूती सतत दयारूपे असे वसत ज्या देवीसी निश्चित नमन असो सर्वदा. जी सर्व भूती पाहे तुष्टीरूपे राहिली आहे ज्या देवीसी लवलाहे नमस्कृती अमुची. जी सर्व भूती स्थिर राहे मातृरूपे निरंतर तिज कारणे नमस्कार आमचे असोत सर्वदा. जी त्या देवी कारणे नमन आमचे असो सर्वदा. सर्व इंद्रियांची अधिष्ठात्री भूतव्याप्त देवी जनयात्री चितिरूपे व्यापली सर्वत्री तिज प्रती नम पूर्वी देवांनी स्तविली जाण तैसेची दिनी पूर्ण सेविली ती शुभ करो. ती शुभहेतू ईश्वरी जाण आमचे शुभ कल्याण सर्व अपादांचे निरसन करो क्षण न लागता. आता दैत्य होऊनी केले नमन तरी येची येऊन सर्व दुःखे निवारी. मेधा ऋषी म्हणे सुरता ऐसे देव ऐसे असता जान्हवी स्नाना तवत्वा पार्वती तेथे पातली. ती बोलती झाली सुरांते तुम्ही येथे स्तविता कोणते तो तिच्या देहापासुनी त्वरिते स्त्री एक उत्पन्न झाली. तीच श्री महासरस्वती जाण पार्वतीच्या देहापासून अवतार तिसरा घेऊन ती झाली तयेते. म्हणे पार्वती ऐक निश्चिती, देव हे माझे स्तवन करीती. शुंभ निशुंभांनी रणक्षितासुनी झाली म्हणूनी कौशिकी नाम पावली. ती लोकी गायी येली शिवा म्हणूनी उत्पन्न पार्वती झाली कृष्णवर्ण. यास्तव कालिका नाम पावून हिमपर्वती पाहिली. त्यानंतर महासरस्वती दिव्यरूप झाली धरिती. त्रैलोक्यी दुजी स्त्री निश्चिती तैही नाही पाहता. ती रती होऊनी मनोहर कोटी गुणे असे सुंदर. तेव्हा चंडमुंड महाअसुर पाहते झाले तियेते. शुंभ निशुंभाचे श्रेष्ठ जे तयावरी पाहिले. जिच्या स्वरूपाची कांती दाही दिशा पडली दीप्ती. हिमवंत पर्वत निश्चिती शोभविला तियेने. कोणाची ती आहे कोण न कळे वर्तमान. ऐसे सुंदर स्त्रीरत्न दुजे नाही त्रैलोकी. ती कोण आहे हे जाण अवश्यमेव करावे ग्रहण. त्या स्त्रीरत्नावाचुनी जाण सर्वही रत्ने व्यर्थ तुझी. जी रत्ने त्रैलोक्यी असती मणिगजाश्वादी निश्चिती. ती सर्व तुझे गृही शोभती सांप्रतकाळी दैत्येंद्रा. आणिले त्वा इंद्रापासून ऐरावत हे गजरत्न. पारिजातक तरुही जाण उच्चैःश्रवा हा तैचा. ब्राह्मणदेवांचे अत्यद्भुत विमानरत्न आणले येत. हंसयुक्त जे का तिष्ठत तवांगणी दैत्येंद्रा. जिंकोनी त्वा कुबेराला महापद्मिनीदि आणिला. किंजक्लिनी अम्लानमाला तुज दिधली समुद्रे. पंकजमाला शोभवंती जी काहीच नाही सुकती. सदा रहे टवटवीत ती गळा घातली आपुल्या. वरुणाचे छत्र हे जाण तुझे गृही असे आपण. सर्वदा ज्यापासून सुवर्ण वृष्टी होत असे की. दक्ष प्रजापतीचा उत्कृष्ट रथांमध्ये जो रथश्रेष्ठ. तुज प्राप्त झाला स्पष्ट जो वरिष्ठ सर्वांहुनी. मृत्यूची उत्क्रांती देणार ऐसी आणली त्वा शक्ती दुस्तर. वरुणाचा पाश सत्वर तव बंधूने आणिला. नाना रत्नजाती अपार समुद्रे निघले त्यांचे निकर. निशुंभे आणोनी सत्वर आपुल्या गृही सांठविल्या. शुद्ध आणि नित्यनूतन अग्नी ऐसे तेजायमान. वस्त्रद्वय हे तुजलागून अग्नी देता झाला. या प्रकारे त्या दैवतवरा सर्व रत्ने आणली घरा. स्त्रीरत्नांमध्ये ही सुंदरा घरा का हो नाणीसी. मेधा म्हणे सुरथाप्रती त्या चंडमुंडाची वचनोक्ती. शुभे ऐकुनी निश्चिती काय करता झाला. सुग्रीव नामे महाअसुर सर्व दूतांमध्ये चतुर. त्यांते पाठविला होय सत्वर बोधोनी आणाया तिजलागी. शुंभ म्हणे सुग्रीवालागून त्वा हिमपर्वती जाऊन. ऐसे बोल की वचन जेणे वश होय आम्हाती. या माझ्या वचने करून त्वा तीस बोधिले असता ताण स्वयमेव प्रीती धरून मजजवळी येईल ती. या प्रकारे वचनोत्तरी त्वा कार्य करती सत्वरी ऐसे बोलुनी तो झडकरी पाठविला रायाने. तो शोभवंती हिमपर्वत सुग्रीव तेथे गेला त्वरित जेथे देवी होती निश्चित तेथे सवेची पातला. नम्र मंजुळ मधुरवाणी बोलता जाहला देव लागुनी म्हणे ऐक तू कल्याणी दूत मी येथे आलो असे. त्रैलोक्याचा चराचर जो सर्व दैत्यांचा ईश्वर शुभनामा राजेश्वर त्याचा दूत असे मी. तेणे पाठविले पाही यास्तव पातलो या ठायी तुझ्या समीप लवलाही याचे वाक्य सांगतो. तो जे बोलला असे वचन ते मी सांगतो तुजलागून देवयोनीचे ठायी जाण माझी आज्ञा सर्वात्री. ब्रह्मादिक जे सुरवर ते माझे असती किंकर समस्त माझे आज्ञाधर मम वाचे वर्तती. म्या सकळ देव जिंकिले त्रैलोक्य आपुलेसे केले देव माझे स्वाधीन झाले यज्ञभाग मी सेवे. या त्रैलोक्याचे ठायी जाण जे जे असे श्रेष्ठ रत्न ते ते माझे गृही येऊन शोभते झाले सर्वही. पहा गजरत्न ऐरावत सर्व जगात श्रेष्ठ निश्चित देव मिळोनिया समस्त उच्चैःश्रवा अर्पिला. तैसेची देवगंधर्वाचे ठायी सर्व दानव देवगृही जी वस्तुरत्ने सर्वही ती माझीच असती निर्धारे. सर्व रत्नांमध्ये वरिष्ठ तू स्त्रीरत्न अससी श्रेष्ठ ऐसे आम्ही मानतो स्पष्ट तरी आता एक करी. रत्न भोगते आम्ही बरवे यास्तव त्वा आम्हासी वरावे आम्ही तुजलागी सेवावे हीच एक योग्य जनी. माते अथवा बंधू निशुंभाते तुजसी योग्य सेवनाते आम्हा वाचुनी त्रैलोक्याते तुज योग्य कोणी असेना. आम्ही पराक्रमी दोघेजण तू चंचलापांगी योग्य रत्न माझ्या परिग्रहे करून सर्व ऐश्वर्य पावसी. ऐसे जाणोनी विचार करी मजलागी येऊनी वरी तू पट्टमहिषी निर्धारी प्राणेश्वरी होशील. मेघा म्हणे सुरता जाण दूतांचे ऐकोनी भाषण दुर्गा भगवती हासोनी गंभीर शब्द वदतसे. जियेच्या इच्छेमात्रे करून ब्रह्मादिक झाले उत्पन्न उत्पत्ती संहार पालन धारण करी जगाचे. ती जगन्माता भगवती बोलती जाहली दूताप्रती तू सत्य बोललासी निश्चिती किंचित मिथ्या नसे की. त्रैलोक्याचा राजेश्वर जो शुंभ दैत्यपती असे थोर तैसाची त्याचा बंधुसंचार दोघे समर्थ असती ते. परंतु जरी हे मजसी पूर्वीच समजते वेगेसी तरी व्यर्थ प्रतिज्ञेसी करुनी गुंतले नसे की. पूर्वी अल्पबुद्धी करून प्रतिज्ञा मी केली जाण दूता सांगे तुजलागून उपाय येथे सुचेना. जो मज युद्धी जिंकील सत्वर तोची करीन निश्चय वर ऐसे या प्रतिज्ञेसी साचार मिथ्या कैसे करावे.
तस्मात ते येथे येऊन शुंभ निशुंभ दोघेजण शीघ्र युद्धीं मज जिंकोनी पाणिग्रहण करतो का? दूत बोले चंडिकेते व्यर्थ गर्व करीतसे त्याते मजपुढे एकही वाक्याते बोलू नको देवी तू. या त्रैलोक्यामझारी शुंभनिशुंभाचे समरी युद्ध करी ऐसा केसरी समर्थ कोणी असेना. शुंभनिशुंभाचे सेवक त्यांचे पुढे राहू सन्मुख ऐसी शक्ती नाही देख इंद्रादिकांसी सर्वथा. हे काय तुज सांगावे पुन्हा तू तव स्त्री एकटी जाणा इंद्रादी सर्व देवगणा दैत्यसंग्राम दुस्तर. शुंभनिशुंभाचे सन्मुख तू स्त्री कैसे राहसील देख. आतांची मद्वाक्यांचे सुख मानोनी चाल शुभांगी. आतांची माने करुनी जावे हे आम्हासी दिसते बरवे केशाकर्षण करुनी घ्यावे मग यावे कशाला. केशाकर्षणे करून गेली गौरव नसे जाण थोर मरणाहुनी आपण. ऐसे सर्व म्हणे दूता लागून खराची बळी शुंभ जाण परी काय करू प्रज्ञेसी. पूर्वी जाऊनी युक्त तैसे करू. श्रोतेहो व्हावे सावधान आता पुढील अध्यायी जाण धूम्रलोचनाचे हनन तुम्हा लागी कथन करू. गाता ऐकता हा अध्याय नाश होय धन दारादि सर्वही. विद्यार्थ्यासी विद्याप्राप्ती रोग्यासी आरोग्यस्थिती मुमुक्षूसी मोक्ष निश्चिती प्राप्त याचने होतेसी. हे महासरस्वतीचे आख्यान करता झालो तुज कथन. तृतीय अवतार उत्पत्ती जाण दूतसंवादही निरूपला. देवीने जैसे बोलविले तैसेची येथे वर्णन केले. सज्जनी पाहिजे परिसले कृपा करोनी सर्वदा. श्री भगवतीसी नमस्कार माझे असोत निरंतर. तीच हा ग्रंथ करणार निमित्त राम निधरी. इति श्रीमार्कंडेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवीभागवते महात्म्ये महासरस्वत्याख्याने देव्यवतारदूतसंवादनिरूपणं नाम पंचमोऽध्यायः. नमः. श्री जगदंब प्रणमस्तु. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. श्री दैव्याय नमः. म्हणे सुतासी मार्कंडेय सांगे शिष्यासी सूत सांगे शौनकासी पुढील कथा श्रवण करा. सिंहावलोकने करून पहा मागील अनुसंधान महासरस्वतीने प्रतिज्ञावाचन दूता सांगोन आज्ञापिले. ऐकोनी देवी वाक्यासी दूत क्रोधविला मनासी त्वरे येऊनी शुंभापाशी सांगता झाला विस्तारे. म्हणे मी देवांपाशी निश्चित तुमचा महिमा वर्णिला बहुत परी ती सर्वथा. ऐकोनी दूतांचे वचन दैत्यराज क्रोधवला दारुण सेनापती धूम्रलोचन यासी बोलता झाला.
शुंभा म्हणे धूम्रलोचना, घेऊनिया आपली सेना, आणावी ती दुष्ट ललना केशाकर्षणे करुनी. बळे टाका विव्हळी करुनी, तिचा पाठीराखा आलिया कोणी, त्यातीही तत्काळे वधावे शस्त्रांनी. देव अथवा गंधर्व, इंद्र अग्नी यम कुबेर, यक्ष किन्नर विद्याधर, पाठीराखा असेल साचार, तरी त्याचाही वध करावा. मेधा म्हणे सुरता लागून, ऐसा शुंभे आज्ञापिला जाण. तेव्हा तो धूम्रलोचन त्वरे करून नेऊनिया 60 सहस्र असुर, तो धूम्रलोचन महाक्रूर, हिमवंत पर्वत थोर येता झाला त्यावरी. पालानोनी सर्व दळ, तो पर्वत वेढिला सकळ, तैक एकची जाहला हलकल्लोळ, देव पाहती अंबरी. गुप्तरूपे तेथे राहून, इंद्रादी सर्व देवगण, जगदंबेचे कौतुक पूर्ण पाहते झाले ते काळी. देवी सन्मुख धूम्रलोचन, येऊनी अट्टहास शब्द करून, उच्चार स्वरे देवी लागून, बोलता झाला तेधवा. म्हणे हो तू लावण्यराशी, चालावे शुंभनिशुंभापाशी, जरी प्रीतीने तू न येसी, तरी बळेची नेईन मी. केशाकर्षणे करून, तुते ओढूनी नेईन, आपला स्वामी दाखवीन तुजलागी सुंदरी. तेव्हा जगदंबा बोले त्याला, दैत्येश्वराने धाडिले तुजला, बळवंत दिसतोसी भला, सैन्य घेऊनी आलासी. जरी बळे करुनी नेशील, तरी तीही स्त्री काय करील. ऐसी चंडिका तये वेळ ऋषी म्हणे बोलिली. ऐकोनी चंडिकेच्या बोला, धूम्रलोचन तेव्हा धावला, तव देवीने भस्म केला हुंकार मात्रे करुनी. देवीच्या हुंकार करून भस्म तो होता धूम्रलोचन, असुर सैन्य कोपायमान होते झाले ते काळी. 60 सहस्र असुर भयंकर महाक्रूर, धावते झाले देवीवर अट्टहासे करुनिया. मारा मारा कोणी म्हणती, मेघा ऐसी गर्जना करती, कोणी वृक्ष पाषाण टाकती देवीवर अतिक्रोधे. शस्त्रे टाकते झाले बहुत, देवीवर असुर धावत, यावरी चंडिका काय करीत क्रोध पाऊनी ते काळी. धनुष्यात जोडुनी तीव्र शर, निवारिला शस्त्र निकर, वृक्ष पाषाण थोर थोर छेदुनिया पाडिले. शक्ती परशु पट्टिशाही, खंड विखंड करुनी सर्वही, असुर सैन्य पाडले पाही भूमीवरी तेधवा. तव देवी वाहन आतुरबळी, सिंह पिंजारी रोमवळी, गर्जना करुनी निराळी, उरलियांते मारितसे. तेणे कर प्रहारे देख, असुर मारिले कित्येक, पुच्छ प्रहारे अनेक, मारुनी टाकता जाहला. मुखे आणि वेगे करून, तैसेची अधरले घेतले प्राण, नखे करुनी उत्पाटन करिता झाले असुरांचे. मारुनी तलप्रयासी, छेदिता होय असुरांसी, छिन्न विच्छिन्न अवयवांसी, करुनी रक्त प्राशितले. ऐसे सिंहाचे महाबळ, क्षया नेले असुर सकळ, हे श्रवणी करून तत्कळ, शुंभ कोपाते पावला. देवीने वधिला धूम्रलोचन, केवळ हुंकार मात्रे करून, टाकिले सैन्य मारून, एकही क्षण न लागता. ऐसे शुंभ निशुंभानी ऐकुनी क्रोधे संतप्त झाले मनी रागे ओष्ठपुष्टे चावुनी विचार करीते जाहले. चंडमुंड महाअसुर त्यांते आज्ञापी शंभासुर तुम्ही सैन्य घेऊनी अपार सिद्ध व्हावे आतांची. आणि हिमाचळी जाऊन देवीचे करा केशाकर्षण ओढुनी आणावी बांधुनी मजपाशी ये काळी. जरी युद्धाचे ठायी जाण तुम्हा संशय होईल पूर्ण तरी त्याची ठायी मारून टाकावी ही ममाज्ञा. सर्वांनी शस्त्रास्त्रे करुनी मारून टाकावी भवानी माझा संशय काही मनी धरू नये सर्वदा. करावे सिंहाचे हनन जो असे देवी वाहन तुम्ही सैन्यासहित जाण देवी एकटी ते काय करे. सिंह पशूचा बडिवार कायसा तुम्हाहुनी थोर तुम्ही देवादिकांसी अनिवार क्षणे सिंह मारावा. देवीसी मारलिया स्पष्ट सिंह वधला असता दुष्ट आम्ही तुम्हावरसी संतुष्ट होऊन हे जाणा निर्धारे. ती धरिली अथवा मारिली तेथे परी बांधुनी आणा तिज येथे आम्ही पाहू अंबिकेते कैसे स्त्री आहे ती. धूम्रलोचन महावीर हुंकारे मारला जिने सत्वर तिचा देह कैसा दुर्धर पाहू आम्ही कौतुके. श्रोती व्हावे सावधान आता पुढील अध्यायी जाण चंडमुंडाचे हनन तुम्हा सांगेन निर्धारे. श्लोकश्लोकाचा अर्थ येथे वर्णिला यथार्थ श्रवण करता होय स्वार्थ सर्व पुरुषार्थ साधती. तैसेची भावे पठण करता सर्व सिद्धी होय तत्वता अंती पावे सायुज्यता यासी संशय नसे पै. हे महासरस्वतीचे आख्यान सुरता सांगे मेधा ब्राह्मण तीच कथा देवी आपण राममुखे निरूपी. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी भागवते महात्म्ये महासरस्वत्याख्याने धूम्रलोचन वधनाम षष्ठो अध्याय संपूर्ण. श्री जगदंबा प्रणमस्तु.